नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले प्लॉटला लागवड करून जवळपास 35 ते 40 दिवस झालेले आहे. काही प्लॉटला 40 दिवसाच्या वरती झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आले प्लॉटमध्ये आता 35 ते 40 दिवसानंतरचं जे नियोजन आहे तर ते खूप महत्त्वाचं असतं. सुरुवातीला आपण आले पिकामध्ये जे आहे तर आपण बरेचसे व्हिडिओ बनवले नाही लागवड केल्याच्या नंतर, आणि आता हा लागवड केल्याच्या नंतर आपला हा पहिला व्हिडिओ आहे आणि त्या विषयावर आपण आज बोलणार आहे. शेतकरी मित्रांनो, लागवड केल्याच्यानंतर आपण बेसल डोस करून पिकाला जे आहे तर मातीची भर देऊन त्यानंतर आपण सडीसाठी असेल किंवा पांढऱ्या मुळासाठी असेल ह्युमिक ॲसिड आणि कंदकुजीसाठी जे आहे तर बुरशीनाशक आणि कीटकनाशक याची आळवणी जरूर करत असतो. त्यानंतर जे आहे दुसरं आपल्याला आता प्लॉट हा पूर्ण 100% आता हा 30 दिवसाचा प्लॉट आहे, म्हणजे एक 2-4 जूनची लागवड होती आणि आज 8 जुलै आहे, म्हणजे एक 30-35 दिवसाचा हा प्लॉट आहे. तर 35 दिवसानंतर हा जो प्लॉट आहे तर आपण बघत असाल तर 80%च्या आसपास हा 100% जर्मिनेशन झालेला आहे. आणि यामध्ये जर आपण प्लॉटमध्ये बघत असाल तर आपल्याला व्हिडिओमध्ये तर फुटवे जे आहे तर काही फुटवे स्ट्रेट आणि लंबे दिसत आहे आणि काही फुटवे जे आहे तर आपल्याला छोटे छोटे आत्ताशी जे आहे तर जर्मिनेट झालेले बघायला मिळत आहे आपण जर बघितलं तर हे अशी. तर शेतकरी मित्रांनो, आता या काय झालेलं आहे की माती आता यांना ही जी आहे तर या प्लॉटला आपण ट्रेलरच्या सहाय्याने लागवड केल्यानंतर माती लावली. काही ठिकाणी जास्त माती पडली, काही ठिकाणी जेमतेम माती आणि काही ठिकाणी कंद जो आहे तर ॲक्टिव्ह असल्यामुळे आणि त्याचं ताबडतोब ग्रोथ झालं, जर्मिनेशन हे चांगलं झालं. शेतकरी मित्रांनो, आता जे आता लंबाले जे मोठाले फुटवे आहे आणि बऱ्याच वेळेस काय होतं की खाली आता छोटाले फुटवे आहे तर त्याची आपल्याला एक समान जेव्हा वाढ बघायची असेल तर त्यासाठी आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंटची फार गरज असते. त्यामध्ये आपल्याला जे आहे तर सुरुवातीच्या काळामध्ये आता जे आपल्याला 100% आता आपल्याला हा प्लॉट जर्मिनेशन झालेला दिसत आहे. तर यामध्ये आपल्याला जर एक सारखे जर आपल्याला याची हाईट फुटव्याची वाढ बघायची असेल तर आपल्याला या प्लॉटमध्ये जे आहे तर आपल्याला 19 19 19 म्हणजे NPK नत्र स्फुरद पालाश याचे तिन्हीचा जो बेस आहे तर आपण त्याला स्टार्टर ग्रेड असं म्हणतो वॉटर सोल्युबलचा. तर बरेचसे शेतकरी काय आता वरून रिमझिम पाऊस चालू आहे, शेत वापसा कंडिशन आहे, अशा वेळेस काय करायचं आहे की आपल्याला आता पहिली फवारणी ही 30-35 दिवसाच्या नंतर आले पिकामध्ये घेणं फार गरजेचे असते. शक्य झालं तर आपण 999 म्हणजे 19 999 म्हणजे 19 19 आपण स्प्रेद्वारे सुद्धा घेऊ शकतो किंवा 2 किलो आपण एकरी वॉटर सोल्युबल 19 19 आपण ड्रिंचिंगद्वारे सुद्धा देऊ शकतो. आता 19 19 जर दिल्याच्या नंतर काय फायदा होणार आहे की यामध्ये जे फुटवे जे आहे शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये 19% हा युरियाचा आहे, तर यामध्ये फुटवाची जी हाईट आहे तर ते आपल्याला एक सारखी स्टंपची हाईट जी एक सारखी बघायला मिळेल. जे जमिनीमध्ये छोटे छोटे फुटवे जे जस्ट निघत आहे तर ते फुटवे लवकर ग्रो करतील आणि जे पहिल्या सुरुवातीचे फुटवे आहे तर त्या हाईटला ते एकदम येऊन जातील. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता 19 19 देत असताना आपल्याला काळजी अशी घ्यायची आहे की आपल्याला जे आपण वॉटर सोल्युबल फवारणीसाठी वेगळं मिळत असतं पॅकिंगचं 1 किलोचं आणि ड्रिंचिंगसाठी आपण जे बॅगमधलं 20 किलो 25 किलोच्या बॅगमधलं मिळत असतं तर फवारणीसाठी ते 25 किलोच्या बॅगमधलं वॉटर सोल्युबल वापरू नका. जे स्प्रेसाठी आपल्याला जे वेगळं वॉटर सोल्युबल येतं 1 किलोच्या पॅकिंगमधलं, तर ते कुठल्याही आपल्या जे आपण कंपनी पहिल्यापासून वापरतात तिचे आपल्याला रिझल्ट चांगले वाटतात त्या कंपनीचं तुम्ही निवडू शकता. शेतकरी मित्रांनो, आता हे झालं आपल्याला फुटव्याची जी साईज आहे तर संख्या आपलं फुटव्याची यामध्ये काय होईल, 19-19 फुटव्याची साईजही वाढेल. काही ठिकाणी अंशतः प्लॉट पिवळटपणा आहे तर तो पिवळटपणा हा नायट्रोजनमुळे थोडासा प्रमाणामध्ये कव्हर होतो. त्याबरोबर फुटव्याची फॉस्फरस असल्यामुळे थोडा फुटवाही वाढेल. त्यानंतर तुमचं मुळांची संख्याही चांगली म्हणजे मुळांची साईजही, मुळांची लांबीही वाढेल आणि मुळंही ॲक्टिव्ह होतील. आणि NPK जे आहे तर सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे जे पिकं आहे तर ते स्ट्रेसमध्ये जात असतात आणि आपण वॉटर सोल्युबलमुळे थोडंसं पिकाला एक हे भेटेल वाढीसाठी आणि याच्यासाठी नायट्रोजन असल्यामुळं. तर शेतकरी मित्रांनो, आता पहिली फवारणी घ्यायची आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, आता पहिली फवारणी आलेली आहे आणि आता काय झालं आहे की बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपल्याला आळाई जी आहे तर ती आळाई आपले फुटवे जे जमिनीच्या वरतून जे निघत असतात तर ते फुटवे ही काळी आळाई आपल्या बेडवरती जर बारीक लक्ष जर केलं तर आपल्याला दिसते. तर त्यावेळेस काय होतं की आपल्याला फवारणीमध्ये आपल्याला जे गॅस पॉयझनयुक्त जे इन्सेक्टिसाईड भेटतात तर त्याची आपल्याला फवारणीमध्ये वापर करणं फार गरजेचं आहे. म्हणजे क्लोरोपायरोफॉस जर आपण जर घेतलं एकरी 30 ते 40 ml 20 litre पाण्याला आपल्याला म्हणजे क्लोरोपायरोफॉसचा वापर करायचा आहे. त्याबरोबर तुम्ही एक हलकंसं हलकं जे बुरशीनाशक असतं कुठल्याही कंपनीचं, म्हणजे आपलं तुम्ही मेन्कोजेब प्लस कार्बोडायझेम असलेलं किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड असलेलं बुरशीनाशक कुठलाही एक, तर आपल्याला ते वापरायचं आहे. त्यासोबत वापरत असताना आपल्याला 40 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्याला आपल्याला ते फंगीसाईड वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, 19-19 जर घेत असाल तर त्याच्यामध्ये तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं PGR हे घ्यायची गरज नाही किंवा टॉनिक हे घ्यायची गरज नाही याच्यामध्ये फवारणीमध्ये. आणि शक्य जर काही शेतकरी जर 19-19 न घेता जर समजा एखादं टॉनिक फवारायचं असेल तर तुम्ही ॲमिनो बेस टॉनिक हे आपल्याला 20 लिटर पाण्याला 40 ml पर्यंत फवारू शकतात, जेणेकरून आपल्याला जे आहे तर पिकामध्ये आलेच्या की रोगप्रतिकारक क्षमता वाढते, इम्युनिटी पॉवर ही पिकाची वाढते, ॲमिनो ॲसिडमुळं पांढऱ्या मुळांची ग्रोथ ही चांगली होते. त्यानंतर सेल डिव्हिजन आणि जे आहे तर त्याचंही काम चांगलं होतं आणि जे एन्झाईम असतात झाडामध्ये तयार करण्याचे अन्नद्रव्य तर ते ॲक्टिव्ह होतात आणि त्यामुळे चांगलं आपल्या झाडामध्ये आपल्या पिकामध्ये ग्रोथ बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आता हा 35-40 दिवसाच्या प्लॉटमध्ये मुख्यतः आपल्याला जे आहे तर वाढीसाठी आपल्याला खतं खूप देणं गरजेचे असतात. म्हणजे आपण फवारणीमध्ये देऊ शकतात किंवा ड्रिपने देऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला फवारणी घेणंही फार महत्त्वाचे असते. इथून पुढं जे आहे तर आता या ढगाळ वातावरणामुळं आले पिकामध्ये थोडासा टिपका वगैरे वाढायला चालू होतो आणि करपा आणि आळाईचं प्रमाणही जास्त वाढतं. तर त्यासाठी आपल्याला आळाईसाठी जे आहे तर आपली आल्याचे जे फुटवे आहे तर ते कतरणार नाही आणि ते एक सारखे जर्मिनेशन होईल याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी आता काही ठिकाणी पिळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो. प्रत्येकाच्या प्लॉटमध्ये असं पीळ आलेला आपल्याला दिसतो. या पिळामध्ये काय होतं की गेल्या वर्षीचे जे बेणं असतं ते चेंजिंगमध्ये थोडंफार पर्सेंटेजमध्ये हे असतं आणि काही वेळेस काय होतं की तणनाशकाचा जे आपण अंडीनाशक तणनाशकाचा जेव्हा वापर करतो त्यावेळेस हे तण जे आहे तर त्यावेळेस वापरलेलं असतं त्या प्लॉटवरती, त्यावेळेस ही असं याचं प्रमाण हे पिळीचं वाढतं. त्याचबरोबर हे पिळीचं प्रमाण आपल्याला घालवण्यासाठी आपल्याला यामध्ये म्हणजे जास्त प्रमाणात असेल तर ते शक्य होत नाही, पण कमी प्रमाणात जर असेल तर आपल्याला कॅल्शियम नायट्रेटचा वापर करणं फार गरजेचं आहे. कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉनचा वापर करणं फार गरजेचं आहे. कॅल्शियम नायट्रेटचा वापर करत असाल तर एकरी आपल्याला 3 किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट हे घेणं फार गरजेचं आहे. त्यामध्ये 250 ग्रॅम चिलेटेड बोरॉन वापरणं गरजेचं आहे. त्यामुळे काय थोडाफार प्रमाणात पिळीचा प्रादुर्भाव जर असेल तर तो आपला निघून जाईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपला पहिला व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. काही शेतकऱ्यांना आणखीन काही विचारायचं असेल तर त्या शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.